सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या वार्ड क्रमांक नऊमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे हे नगरसेवकसाठी अ, भाजपकडनं अधिकृत उमेदवार आहेत आणि सध्या मी वार्ड क्रमांक नऊ या परिसरामध्ये आलो आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे हे नगरसेवकासाठी अधिकृत उमेदवार आहेत. काय याच्याकडनं आपली अपेक्षा असणार आहे? कोणते प्रकारची कामं झाली पाहिजेत आणि कोणकोणत्या प्रकारची कामं अद्यापही झालेली नाही, काय सांगाल?
माझी संदीप बापू हरपळे यांना मनपूर्वक विनंती आहे की आमच्या भागात मेन प्रश्न आहे पाण्याचा. कॉर्पोरेशनचं पाणी आम्हाला बिलकुल भेटत नाही. सतत आम्ही विकून विकत पाणी घेऊन खूप परेशान झालेलो आहे. सगळे नागरिक पुरे आमच्या सोसायटीचे तर मुख्य करून त्रस्त आहेत एकदम. प्रत्येक वेळी पाणी आम्हाला सगळे बाहेरनं विकून विकत घ्यावं लागतं. तर आमची आपणास हात जोडून विनंती आहे की हा पाण्याचा मार्ग जर आम्हाला सोयीस्कर केला, व्यवस्थित केला तर आमचे लाख लाख उपकार आमच्यावर होतील. हीच आम्हाला आपल्या संघ नम्र विनंती आम्ही करतो आहे.
सुधाताई हरपळेसुद्धा अ, वार्ड क्रमांक नऊमधून अ, नगरसेवकासाठी अधिकृत उमेदवार आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्या पण चांगल्या आहेत. आम्ही ऐकून तर आम्हाला माहिती आहे, तसं आम्ही प्रत्यक्ष भेटलो नाही, पण त्यांच्या कार्याबद्दल, तसं बापूसाहेबांच्या कार्याबद्दल ऐकून आम्हाला माहिती आहे. ते भ भयंकर प्रयत्नशील आहेत, समाजसेवा पण त्यांची चांगली आहे. आणि आम्ही विनंती करतो की हे हा आमचा मार्ग मेन मार्ग आहे. बाकी तर आहे चाललेलं आहे, रस्त्याची कामं चालली आहे, सर्व व्यवस्थित चाललेलं आहे, पण हा एक मार्ग आम्हाला मुख्य करून माझ्या माझ्यातर्फे मी त्यांना रिक्वेस्ट करतो की हा मार्ग आपण सोयीचा करावा.
अ, सर, माझा एक प्रश्न आहे की संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे हे नगरसेवक या पदासाठी योग्य उमेदवार आहे का?
आहेत आहेत उमेदवार तर आहेत योग्य, त्यांची समाजसेवा पण आम्ही बघतो आहे, पण आम्ही स्वतः स्वतः आजारी असल्यामुळे आम्ही कशातही सहभागी होऊ शकत नाही, हेच आम्हाला थोडंसं दुःख आहे.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयाचा गुलाल संदीप बापू हरपळे किंवा सुधाताई हरपळे हे उधळू शकतील का?
निश्चितच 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 आमच्या शुभेच्छा पण आहेत की तुम्ही निवडून यावं आणि आमचा मार्ग मोकळा करावा. हा
संदीप बापू हरपळे, सुधाताई हरपळे यांना आपला पाठिंबा असेल का?
निश्चितच पाठिंबा.
आपण पाहतोय सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे यांना होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, अशी देखील माहिती आपल्याला या ठिकाणी अ, सरांच्या माध्यमातून मिळत आहे. आपण आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्याकडे देखील जाणार आहोत आणि त्यांच्याकडे जाऊन जनतेचं जनमत काय असणार आहे त्यांच्याप्रती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वार्ड क्रमांक नऊमधून संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहे, जे वार्ड क्रमांक नऊमधून निवडणूक लढणार आहेत. आपली काय यांच्याकडे अपेक्षा असणार आहे आणि काय आपले प्रलंबित प्रश्न आहे जे लाव मार्गी लागले नाहीत आणि यांच्याकडनं मार्गी लावली पाहिजेत, त्याबद्दल तुमचं मत काय, काय सांगाल?
सध्याच्या परिस्थितीनुसार या ठिकाणी प्रलंबित असणारा घाणीचा, इथल्या ओढ्याचा आणि नाली आणि स्ट्रीट लाईट याचा प्रश्न गंभीर आहे. याच प्रश्नावरती त्यांनी काम करावं आणि मागील त्यांचा कार कार्यकाळ पाहता आणि ग्रामपंचायतमध्ये त्यांनी केलेलं काम पाहता सन्माननीय संदीप बाप्पा असतील, सुधाताई असतील, यांचं काम चांगलं आहे आणि यापुढेही ते चांगलं काम करून हे प्रश्न मार्गी लावतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्याच आशेवरती त्यांना आम्ही बहुमतानं निवडून आणून पुढे त्यांच्याकडून हे कामं पार पडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्यासोबत आजी आहे, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आजी, निवडणुकीचं वारं आता वाहू लागलेलं आहे आणि सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे दोघंही आपल्या भागामध्ये उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी थांबलेले आहेत.
मग
तुम्हाला काय वाटतं या दोघांबद्दल?
आम्हाला चांगलं वाटतं, काय नाही, चांगलं आहे.
चांगलं वाटतं.
हां, मग काय.
आपल्या भागातले जे प्रलंबित प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे योग्य उमेदवार आहे का?
हां, आहेत तुम्ही, मग काय.
करू शकतील?
हां, मग. <chuckles>
बरं, आता तुम्हाला काय वाटतं संदीप बापू हरपळेबद्दल?
काय नाही, चांगलं वाटतं आहे.
कसा माणूस कसा आहे?
चांगलं आहे इथं.
चांगला आहे.
हो.
सुधाताई हरपळेबद्दल काय वाटतं?
चांगली इथे सगळीच.
चांगले. आपण पाहतोय सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे हे दोन्ही उमेदवार चांगले आहेत असं आजीचं म्हणणं आहे. मग आपलं मत यंदा कोणाला?
आज इथंच की, आता कुठं जायचं आहे? <chuckles> हां हां हां.
संदीप बापू हरपळे, सुधाताई हरपळे यांनाच आपलं मत असणार.
मग काय, कुठं जायचं आहे आता, इथंच की.
बरं, काम चांगलं करत असल्यामुळं आमचं मत यांनाच मिळणार असं देखील आजी म्हणतायत. पुढं चालून आणखी नागरिक काय म्हणतायत हे देखील पाहणं गरजेचं आहे, म्हणून आपण नागरिकांकडे जाऊन भेटीगाठी घेणार आहोत, नागरिकांचं जनमतसुद्धा आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे हे वार्ड क्रमांक नऊमधून भाजपचे अधिकृत उमेदवार आहे. त्यांच्याकडनं काय आपली अपेक्षा आहे, काय सांगाल?
सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्या काय आमच्या समस्या पाण्याच्या जास्त भेडसावत आहेत आम्हाला गेली दहा वर्षे, त्या पाण्याचे प्रश्न आमचे सोडवावेत. दुसरी गोष्ट अशी आहे की कचऱ्याचा एक प्रॉब्लेम जास्त आहे, तो एक कचऱ्याचा एक प्रॉब्लेम आमचा सॉल्व करायला हवं. आम्ही तुम्हाला जरूर पाठिंबा द्यायला तयार आहोत. तुम्ही निवडून याल ह्यात काही शंका नाही.
नक्कीच आपण पाहतोय पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे, कचऱ्याचा ज्वलंत प्रश्न आहे, मार्गी लावणार तर नक्कीच आम्ही नागरिक एक मतदार म्हणून तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडून देऊ असं देखील मत या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांनी मांडलेलं आहे.